सध्या आज सगळीकडेच स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकींचे सगळीकडेच पडघम वाजले आहे. सध्या पंढरपूर तालुक्यातील आठ जिल्हा परिषद गट तसेच सोळा पंचायत समिती गणासाठी निवडणुका लागल्या आहेत. तरी आमदार अभिजित पाटील यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करून उमेदवारी अर्ज अधिकृतपणे उमेदवार उभे केले आहेत. सध्या आमदार अभिजित पाटील हे सर्व ताकदीनिशी पंढरपूर व माढामध्ये पंचायत समिती व जिल्हा परिषदसाठी सर्व उमेदवार उभे केले आहेत. सध्या वाखरी जिल्हा परिषद गटातून काळेंनी अर्ज दाखल केला आहे. त्याच अनुषंगाने आज कल्याणराव काळे व समाधान काळे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असता त्याच कल्याणराव काळे गटातील माजी पंचायत समिती सदस्य वाडीकुरोली माजी सरपंच चंद्रकांत पाटील, नंदकुमार पाटील यांनी आमदार अभिजित पाटील यांच्या गटामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी विठ्ठल कारखान्याचे माजी संचालक सूर्यकांत बागल, विठ्ठल कारखान्याचे संचालक धनंजय काळे, साहेबराव नागणे, शेतकरी संघटनेचे तानाजी बागल, रणजित बागल, धनंजय बागल, सत्यवान नाईक नवरे, उपसरपंच नागेश घोडके यांसह आदी मान्यवर उपस्थित होते.